नमस्कार बालमित्रांनो, आज आपण ज्ञानेंद्रियांची माहिती करून घेणार आहोत. एकूण पाच ज्ञानेंद्रिय आहेत. या पाचही ज्ञानेंद्रियांबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. ज्ञानेंद्रियांनाच sense organs असेही म्हणतात. पहिलं ज्ञानेंद्रिय आहे डोळे. डोळ्यांमुळे आपण बघू शकतो, त्यामुळे आपल्याला रंग, वस्तूंचा आकार, एखादी वस्तू जवळ आहे किंवा दूर इत्यादी गोष्टी आपल्याला डोळ्यांमुळे समजतात. दुसरं ज्ञानेंद्रिय आहे कान. कानामुळे आपण ऐकू शकतो. आपल्याला विविध प्राणी, पक्षी, परिसरातील विविध ध्वनींचा ज्ञान होतं. विविध प्रकारचे आवाज आपण कानांमुळेच ऐकू शकतो. तिसरं ज्ञानेंद्रिय आहे नाक. नाकामुळे आपल्याला विविध प्रकारच्या वासांचे ज्ञान होते. आपण जसं की फुलं असतात, प्रत्येक फुलाचा वास हा वेगळा असतो, तो आपल्याला नाकामुळे समजतो. तसेच प्रत्येक पदार्थाला विशिष्ट असा वास असतो, तो आपल्याला नाकामुळे समजतो. तर वासाचे ज्ञान आपल्याला नाकामुळे होते. चौथे ज्ञानेंद्रिय आहे जीभ. जिभेमुळे आपल्याला विविध चवींचे ज्ञान होते, जसे की मिरची तिखट असते, मीठ खारट, आवळा तुरट, चिंच आंबट असते इत्यादी प्रकारच्या विविध चवी ज्या आहेत त्या आपल्याला जिभेमुळे समजतात. पाचवे ज्ञानेंद्रिय आहे त्वचा. आपण स्पर्श केल्यामुळे आपल्याला एखादी वस्तू किंवा पदार्थ मऊ आहे, कडक आहे, थंड आहे, गरम आहे किंवा खडबडीत आहे हे सर्व ज्ञान आपल्याला त्वचेमुळे होतं. अशा एकूण पाच ज्ञानेंद्रियांची आज आपण माहिती घेतली आहे. माहिती कशी वाटली हे मला सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Thank you.